तुळजापूर विधानसभा मतदारसंघात दोघांच्या अटीतटीच्या शर्यतीत देवानंद भाऊची सरशी. Dharashiv News, Tuljapur. तुळजापूर विधानसभा मतदारसंघात महायुती व महाविकास आघाडी या दोघांच्या अटीतटीच्या शर्यतीत महाविकास आघाडी मित्र पक्षाचे तथा समाजवादी पक्षाचे सर्वसामान्याचे आशेचा किरण म्हणून ओळखले जाणारे देवानंद भाऊ रोचकरी यांची सरशी अटळ असल्याची प्रतिक्रिया रोचकरी मित्रमंडळाचे जिल्हाध्यक्ष तथा पत्रकार शिवाजी कांबळे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केली. तुळजापूर तालुक्यातील ग्रामीण भागात देवानंद भाऊ यांना मोठा प्रतिसाद मिळत असून तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असलेले देवानंद भाऊ हा सर्वसामान्यांचा आधार असल्याचे सांगून सर्व स्तरातून त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळत असून निव्वळ आश्वासन न देता सर्वांच्या हाकेला धावून जाणारा हा नेता आहे. गेली 25 वर्ष सतत जनतेच्या संपर्कात राहून अडीअडचणी सोडवणारा तळागाळातील सर्वसामान्यांचा आधार असल्याचे यावेळी बोलताना कांबळे यांनी सांगितले. राणादादाचा जनतेशी कसलाही संपर्क नसून ठराविक लोकांचे आमदार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. तालुक्यात सिंचनाचे काम झाल्याने माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांनी शेतकऱ्याचे हित जोपासल्याचे सांगून तुळजापूर तालुक्यात 2 मोठे सहकारी साखर कारखाने तर 4 प्रायव्हेट कारखाने चालतात. याला सोडून तालुक्याच्या बाजूने गोकुळ सहकारी साखर कारखाना, इंदिरा सहकारी साखर कारखाना, लोकमंगल सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना अशा अनेक कारखान्यांना हजारो टन ऊस पुरवला जातो. याचे सर्व श्रेय माननीय मधुकरराव चव्हाण यांना जाते. कुसळाचा तालुका अशी ओळख असलेला तुळजापूर तालुका म्हणणाऱ्या या तालुक्यामध्ये आज सिंचनाचे क्षेत्र वाढवण्यापाठीमागे केवळ माजी मंत्री मधुकरराव चव्हाण आहेत आणि हे जनतेतून बोलले जात आहे. या सर्व भागातून बाहेरील जवळपास 6 कारखान्यात ऊस पुरवण्याचे काम शेतकरी करीत असल्याचे सांगितले. या मतदारसंघात प्रत्यक्ष जनसंपर्क, सुसंवाद, मतदारांच्या अडीअडचणी यावर चर्चा करून योग्य वेळी योग्य मार्ग काढण्याचा मानस असल्याचे सांगून देवानंद भाऊ यांच्या विजयासाठी रोचकरी समर्थक कार्यकर्ते मोठ्या उमेदीने कामाला लागले असून ॲडव्होकेट नागनाथ कानडे, लिंगय्या स्वामी, दिलीप लोमटे, भैरवनाथ माडजे, महावीर मुळे, हनुमंत जाधव, पांडुरंग बोंगरगे, पठाण, शिवानंद भुजबळ, लक्ष्मण पाटील, अण्णा गुंड असे असंख्य कार्यकर्ते देवानंद भाऊच्या विजयासाठी प्रयत्न करत असल्याचे चित्र दिसत आहे. अखेरच्या अटीतटीच्या लढतीत भाऊंचाच विजय निश्चित असल्याचेही यावेळी त्यांनी बोलताना स्पष्ट केले.